मी अंबाजोगाई काँग्रेस पक्षाचा शहराध्यक्ष आहे. आज माझ्या अंबाजोगाईमध्ये अनेक नेते, अनेक उमेदवार पत्रकार परिषदा घेत आहेत. ह्याच्या अगोदर बी आमचे जगतकर साहेबांनी पत्रकार परिषद घेतली होती. आजची जे पत्रकार परिषद आहे ते आमचे सावरकर साहेब जे रिटायर कमिशनर आहेत, हे उमेदवारी काँग्रेस पक्षाकडे मागत आहेत. असे अनेक उमेदवार आमच्याकडं काँग्रेस पक्षामध्ये उमेदवारी मागत आहेत. यांच्या प्रचारात किंवा यांच्या तिकिटाबद्दल आम्ही जी आज आमचा जे निर्णय आमच्या वरिष्ठ नेत्यांनी जे घेतलेला आहे की बीड जिल्ह्यामध्ये आम्हाला कमीत कमी 3 सीट आम्हाला मिळायला पाहिजे, कारण आज आमचा जिल्हा कमीत कमी 35 वर्षापासून अंबाजोगाई बीड जिल्ह्यात काँग्रेसच्या उमेदवारी मिळालेल्या नाही आहेत. आजपर्यंत काँग्रेसचे जे नेते आहेत, काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत, ते एकदम यतीम झाल्यासारखे आहेत. त्यांना वारस कुणी नाही आहे. त्या वारसा हक्काने आणि आजच्या आपल्या भाजपच्या त्रासाने बीड जिल्ह्यामध्ये आज आम्हाला उमेदवारी 3 आम्ही मागितलेल्या आहेत. त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक जणाला भेटून, आमच्या वरिष्ठ नेत्यांना भेटून, आमचे वरिष्ठ सर्वे अंबाजोगाईत येऊन त्यांनी सर्वे करणं चालू आहे. आता सध्या अंबाजोगाईतून सर्वे झालेला आहे. रुद्रा राजू हे दिल्लीहून आलेले आहेत. त्यांचं आज आम्ही अंबाजोगाईमध्ये काल आम्ही त्यांचं स्वागत केलं. त्यांना सगळ्यांना आम्ही बधाई दिल्या. त्यांनी आम्हाला असे आश्वासन दिले आहेत की बीड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तुम्ही 3 मागताय, आम्ही तुम्हाला 3 तर नाही पण आम्ही तुम्हाला 2 उमेदवारी अंबाजोगाईमध्ये देऊ, असं यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. अंबाजोगाईमध्ये काँग्रेसचं वर्चस्व जास्त आहे. बीड जिल्ह्यामध्ये आमचा वर्चस्व आत्ता आमचा एवढं वर्चस्व वाढलेलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये आम्ही काँग्रेसच्या निदान कमीत कमी 6 बी सीट आम्हाला दिल्या तर आम्ही ते निवडून आणू शकतो. परंतु आजच्या आमच्या परिस्थितीनुसार, युतीनुसार आम्हाला ती 3 जागा आम्ही मागितलेल्या आहेत. त्या 3 जागापैकी 2 जागा आम्हाला वरिष्ठ नेत्यांनी आणि वरिष्ठ जे आमचे सर्वेअर आले होते यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही तुम्हाला 2 जागा देऊ. ते 2 जागा अशा आहेत की ती एक परळी आणि एक केज मतदारसंघ. केज मतदारसंघातून आमच्या उमेदवार आमच्याकडे कमीत कमी 5-6 जण आलेले आहेत. 5-6 जणांपैकी आज आमचे सावरकर साहेब पण एक आहेत, त्याच्यात आमचे जगतकर साहेब आहेत, अजून एक कांबळे साहेब आहेत. असे त्या सगळ्यांचे नाव मला लक्षात नाही, मी सगळ्यांचे नाव तुम्हाला सांगितले असते, पण आज त्यांना उमेदवारी कुणाला मिळेल ही मी काही सांगू शकत नाही.
पण ह्या 4-5 जणांपैकी जे उमेदवार सक्षम असतील यांना उमेदवारी देण्यात येणार आहे आणि त्या उमेदवारी मागं आमचे काँग्रेसचे जेवढे बी नेते आहेत, राष्ट्रवादीचे जेवढे बी नेते आहेत, शरद पवार गटासाहेबांचे आणि शिवसेनेचेही त्यांच्या मागे गंभीरपणे उभे राहणार आहेत, हे असे आम्हाला आश्वासन सगळ्याकडून मिळालेले आहे. आज आम्ही पत्रकार परिषद ह्याच्यासाठी घेतोय की ह्यांचा परिचय अंबाजोगाईमध्ये थोडा चाराने हे अंबाजोगाईचे रहिवासी आहेत. अंबाजोगाईचे रहिवासी असून यांचा परिचय ते बाहेर ड्युटी केल्यामुळे ते बाहेर होते, पण आता सध्या यांचा मुक्काम आणि यांचा घर दार शेती वगैरे अंबाजोगाईत आहे. यांनी जी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, या पत्रकार परिषदमध्ये सगळे पत्रकार मिळून आम्ही सावळकर साहेबांना सहकार्य करू.
पत्रकार बंधू आणि भगिनी, तुमचं पहिल्यांदा सर्वांचं अभिनंदन. मी या पहिल्यांदा तुम्हाला माझी वैयक्तिक माहिती याच्यात देत आहे. तर माझं पूर्ण नाव आहे मारुती ज्योतिबा सावळकर, सेवानिवृत्त विक्रीकर, सहाय्यक विक्रीकर आयुक्त. मी इथलं जन्मस्थान जे आहे ते माझं अंबाजोगाई. मी रविवार पेठेमध्ये माझे घर आहे. माझे 5 भाऊ आहेत. पाचही भाऊ सुपर क्लास 1 म्हणून रिटायर झालेले आहेत. आणि मी दुसरं घर एक माझं आहे चनाईला. माझी शेती इथं आहे आणि मी इथला जन्म इथं असल्यामुळे मी स्थानिक उमेदवार आहे. पहिली गोष्ट, मी ढोर या समाजाचा आहे. माझं शिक्षण जे आहे MA D.Ed LLB general. मी थोडक्यात तुम्हाला थोडक्यात सांगतो. 67 ते 68 मी साईल कॉन्झर्वेशनमध्ये 6 महिने टेसर होतो. 69 69पासून ते 83पर्यंत मी प्राथमिक शिक्षक होतो. आणि प्राथमिक शिक्षक असताना इन सर्व्हिसमध्ये मी BA केलं, MA केलं, लॉ केलं आणि MPSCची परीक्षा देऊन मी मुंबईला गेलो. आणि हे आम्ही हे सगळं शून्यातून, तुम्ही सावळकर घराण्याला ओळखत असाल, या अंबाजोगाईने मला या इथल्या लोकांनी इतकं आम्हाला सांभाळलेलं आहे की आम्ही शून्य होतो. 67-68 साली आम्ही शून्य होतो. आज आम्हाला अंबाजोगाईच्या लोकांनी जे हे बनवलेलं आहे, ते आम्ही बनलेले आहेत, ते सगळे अंबाजोगाईच्या नागरिकाचे आमच्यावर उपकार आहेत, या मातीचे उपकार आहेत आणि योगेश्वरीचे उपकार आहेत. का योगेश्वरीचे उपकार म्हणतो की आम्ही 65-66ला जेव्हा यायचं तर आम्हाला खायला मिळायचं नाही, खायचं मिळायचं तर आम्ही अंबाजोगाईच्या बाजूला जे मंदिर आहे छोटे छोटे, तिथले नैवेद्य खाऊन आम्ही जगलेलो आहे साहेब. ही परिस्थिती आमची. वास्तविक पाहता माझा पिंड हा राजकारणाचा नाही आहे.
मी MA म्हणजे मी पॉलिटिकल सायन्स नंतर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन या दोन गोष्टी ह्या माझ्या आवडत्या आहेत आणि म्हणून मी राजकारणात पडलेलो आहे. आणि काय झालं की बऱ्याचशा लोकांनी मला हे केलं की सर, इथं जे आहे उमेदवार, इथे जे उमेदवार आहेत ते सगळे ते काय कॉम्पिटंट नाहीत. मी आत्तापर्यंत पाहिलं की कॉम्पिटंट म्हणजे कॉम्पिटंट या अर्थानं म्हणतो की तुम्हाला नॉलेज पाहिजे हो. पॉलिटिक्समध्ये असताना तुमचा मतदारसंघ कसा आहे, कधी हा रिझर्व्ह झालेला आहे, कोण कोण उमेदवार निवडून आले आहेत, याचा कालपर्यंत या साहेब कालपर्यंत रुद्रासाहेब जे होते तोपर्यंत कुणालाही पूर्ण माहिती नव्हते. आणि मी जेव्हा त्यांना सांगितलं ही परिस्थिती जेव्हा काढून सांगितलं की आपला हा मतदारसंघ जो आहे 1979ला रिझर्व्ह झालेला आहे.
हो साहेब, या ना इकडे.
त्यानंतर 30 वर्षांनी 1979ला रिझर्व्ह झालेला आहे.
विद्या बसा तुम्ही, विद्या बसा, विद्या बसा तुम्ही.
या साहेब.
त्यानंतर 30 वर्षांनी काय इलेक्शन कमिशन जे आहे 30 वर्षांनी तो रिन्यू घेतात, तो आढावा घेऊन पाहतात, घेतला गेला आढावा, परंतु ते घेतल्या गेल्यानंतर सुद्धा तो आपला रिझर्वेशन उठायला पाहिजे तो पण उठलेला नाही आणि आज आपण कंटिन्यू होत आहोत. आता काय झाले की 1979ला जे काही उमेदवार आपल्या मतदारसंघ इथं हे झाले तर त्यापासून पाहिल्यानंतर आपला मतदारसंघ जो सेन्सिटिव्ह आहे, कास्ट सेन्सिटिव्ह फार आहे. काय होतं की याच्यावरून हे कशावरून दिसतं की हे सगळा बायोडाटावरून दिसतं. मी म्हणत नाही, मी जेव्हा कॉम्प्युटरवरून सगळा काढला बायोडाटा माहिती काढली तर हे असं का होतं, इथं सगळे लोक निवडून यायला पाहिजे, एकाच जातीचे का निवडून येतात? इथे मी पाहिलं आणि मग पाहिलं की या ठिकाणी जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर स्पिरिट आहे. तर मी तसं हे म्हणणार नाही, पण ह्याच्यावरून सगळा सापडतं हा डाटा. तर तुम्हाला वाचून दाखवतो. 1979 साली जेव्हा हा मतदारसंघ रिझर्व्ह झाला त्यावेळेस या मतदारसंघामध्ये भागुजी सातपुते अपक्ष उमेदवार पहिले हे निवडून आले, ते चांभार समाजाचे होते. त्यानंतर 1984ला 5 वर्षानंतर निवडणूक झाली, त्याच्यामध्ये काँग्रेस हे काँग्रेसमध्ये गेले आणि काँग्रेसतर्फे हे भागुजी सातपुते निवडून आले. पण योगायोगाने काय झाले की त्या विधानसभा डिझॉल्व्ह झाली, ते 1-1.5 वर्ष राहिले आणि 1-1.5 वर्षानंतर विधानसभा डिझॉल्व्ह झाली आणि नवीन निवडणुका झाल्या आणि नवीन निवडणुका झाल्यानंतर 1985ला बाय इलेक्शन झाले. त्यावेळेस आपले जगतकर साहेब होते काँग्रेसतर्फे, परंतु काय झालं की ते पडले. वास्तविक तर काँग्रेसचा उमेदवार निवडून यायला पाहिजे, पडले.
आणि नंतर 1979, त्यानंतर 5-4 वर्षांनी निवडणुका झाल्या, आपल्याकडे स्वामी म्हणून निवडून आले. नंतर 1994 साली विमलताई मुंदडा या BJPतर्फे निवडून आल्या. 99तर्फे BJPतर्फे आल्या. नंतर 99 नंतर त्या राष्ट्रवादीमध्ये गेल्या. 2004 साली NCPमध्ये आल्या. नंतर 2009 साली त्याच NCPमधून गेल्या. 2014 साली उमेदवार बदलला BJPने आणि तिथे ते संगीता ठोंबरे म्हणून आल्या. आणि नंतर 2019 साली नमिता अक्षय मुंदडा. तिथे एका ठिकाणी मी सांगतो की 2000 मध्ये साठे साहेब फक्त ती 2 वर्षात तिथं बाय इलेक्शन झालं आणि ते 2 वर्षासाठी होते. आता यातली जर तुम्ही जातवाईज जर क्रायटेरिया ठरला तर जास्तीत जास्त चांभार समाजाचे लोक आहेत. यामुळं शंका काय येते की आपण SC म्हणल्यानंतर SC समाजला संघांतर सर्व जाती सहाय्य आहे, परंतु कास्ट आपल्याकडे काय आहे की जातीचा हे असल्यामुळे मग काही लोक येत नाहीत. नंतर मला वाटतं 2000 साली जगतकर साहेब, 2009 साली जगतकर साहेब हे अपक्ष म्हणून उभारले होते, अपक्ष म्हणून, तरी ते निवडून येऊ शकले नाहीत. आणि त्यावेळेस काँग्रेसचाही उमेदवार पडला. वास्तविक पाहता जगतकर साहेब काँग्रेसचे होते, पण ते अपक्ष म्हणून उभारले, त्यामुळे तेही पडले आणि काँग्रेसचा उमेदवारही पडला आपला त्यावेळेस. ती हिस्ट्री आहे या मतदारसंघाची. आता माझ्याबद्दल थोडीशी माहिती सांगतो. मी पाहिलेला म्या माझं आत्मचरित्र आहे. त्या आत्मचरित्राला सुशीलकुमार शिंदेनी प्रस्तावना दिली आहे. हे आत्मचरित्र ग्रंथाली आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठं प्रकाशन ग्रंथाली यांनी ते प्रकाशित केलं आहे. हे बघ, त्या विधानसभेचं मी तुम्हाला सांगितलं सगळं डिटेल. आता मी इथं विधानसभेसाठी का उभारलो, तर वास्तविक पाहता माझा पिंड हा राजकारणाचा नाही आहे. पहिल्यांदा काय की काय माझे गॉडफादर असतील, कोणी ना हे असतील, राजकीय पुढारी नेते, सर्वात मोठ्या राजकीय नेत्यांनी मला बोलून घेतलं. त्यांनी सांगितलं, मी नाव घेणार नाही कोणाचं इथं, कारण कोणाचं नाव हे करायचं नाही, मला डिस्क्लोज करायचं नाही. बोलवून घेतलं आणि सावरकर म्हणे, तुम्ही आंबेजोगाईचे रहिवासी आहात? हो. मग तो रिझर्व्ह मतदारसंघ आहे, कारण तिथे काय होतं, रिझर्व्ह मतदार आम्ही पाहतो म्हणे, ते तिथं कॉम्पिटंट उमेदवारच वापरत नाही आम्हाला, आणि तुम्ही इतके हे असताना तुम्ही का भरत नाही? सर म्हणलं, मी काय करू शकतो, रिटायर आहे म्हणलं साहेब, मला हे काय झेपणार नाही आहे. नाही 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 म्हणे, मी आहे ना, तुम्ही फॉर्म भरा, घाबरायचं नाही. एका शब्दात सांगितलं, फॉर्म भरा. मी फॉर्म भरला, त्यांच्याकडे बायोडाटा दिला, काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये ऑफिसमध्ये जाऊन सगळं पूर्ण डिटेल दिली आणि तिथे त्यांना सांगितली, परिस्थिती सांगितली. तिथे काँग्रेसचे जे प्रदेश उपाध्यक्ष आहेत गावंडे साहेब, त्यांना मी सांगितलं, हे होते जगतकर साहेब पण होते. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचा त्यासाठीच प्रयत्न चालू आहे.
आणि आता अशी न्यूज आहे, आम्ही आता इथे रुद्रासाहेब आले होते, मी हा सगळा डाटा जो त्या मांडला त्यांच्यासमोर, आपले जे या शहराध्यक्ष आहेत कोणते राजेश्वरराव देशमुख यांनाही मी समजावून सांगितलं सगळं, त्यांनाही समजलं. सावरकर साहेब म्हणे एवढा अभ्यास कोणी केला करत नाही, म्हणूनच मी इथं आले. म्हणून साहेब स्टडीड माणूस नाही तुमच्याकडे, स्टडीड माणूस नाही आणि तुमच्याकडे नियोजन असलेला माणूस नाही, म्हणून मी आणि मी जरी मुंबईला होतो सर्व्हिसला, ते माझ्या पोटा पाण्यासाठी होतो, पण माझा पूर्ण जो होता कॉन्टॅक्ट हे याच्यामध्ये अंबाजोगाईमध्ये होता, म्हणून मी हा डाटा तोंडपाठ आहे मला हा डाटा, हे कुणी करू शकत नाही, एवढा अभ्यास कुणी करू शकत नाही, पण हे केला. आणि म्हणून म्हणतो की मला जे दिलं गेलं की तुम्ही कॉम्पिटंट आहात आणि मी जे करेल या ठिकाणी, मी आता प्रॉमिस कोणाला प्रॉमिस देत नाही, मी प्रॉमिस देणारा माणूस नाही, करून दाखवणार मग सांगणारा माणूस आहे. मी असं करेल वगैरे असं काही करणार नाही. आणि माझा पूर्ण जो आहे रेकॉर्ड, 40 वर्षाचा नोकरीचा रेकॉर्ड आउटस्टँडिंग आहे, सगळे मला आउटस्टँडिंग आहे. मी माझ्या शिक्षकी पेशामध्ये उपोषण केले आहेत लोकांसाठी, नंतर शिबिरं भरवलेले आहेत, माझे लेख प्रकाशित आहेत, पेपरला लेख प्रकाशित आहेत, हे सगळं मी केलेलं आहे. परंतु जेव्हा मी मुंबईला गेलो तेव्हा ऑफिसच्या कामानिमित्त सकाळी 7ला जा, संध्याकाळी 10ला या घरी, वेळ मिळाला नाही, त्यामुळे मी ते नंतर काही करू शकलो नाही. आणि या ठिकाणी आता इथं मला काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून मी या मतदारसंघात आलेलो आहे.